श्रीकृष्ण म्हणतात, समाजामध्ये सन्मानाने जगायचं असेल तर या 7 गोष्टी कधीही विसरू नका. नमस्कार मित्रांनो, जय श्रीकृष्णा. आज आपण एक दिव्य आणि ज्ञानमय प्रवास सुरू करणार आहोत. या पृथ्वीवर प्रत्येक मनुष्याची एकच इच्छा असते की आपण भरपूर पैसा कमवावा, नाव कमवावे आणि समाजात मान सन्मानाने डोकं वर करून जगावं. प्रत्येकजण इच्छितो की जेव्हा तो कुठेही जाईल तेव्हा लोक त्याला आदराने पाहावेत, त्याच्या बोलण्याला किंमत द्यावी आणि त्याच्या जीवनाला एक आदर्श मानावं. पण मित्रांनो, फक्त पैसा, घर, गाडी किंवा बाह्य यशामुळे माणसाला खरी इज्जत मिळते का? नाही. खरा मानसन्मान तेव्हाच मिळतो जेव्हा आपलं चरित्र, आपले संस्कार आणि आपली जीवनशैली इतरांसाठी प्रेरणादायी ठरते. म्हणूनच आज आपण श्रीकृष्णांनी सांगितलेले 7 अनमोल जीवन मंत्र जाणून घेणार आहोत. जर हे मंत्र आपण आपल्या जीवनात उतरवले तर केवळ आपले जीवन सुंदर होणार नाही, तर समाजात आपला मान सन्मानही अनेक पटीने वाढणार आहे. चला तर मग सुरू करूया ही अद्भुत ज्ञान यात्रा. 1. दुःख आलं की स्वतःच्या आत डोकावा. श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा आपल्याला वेदना, राग किंवा दुःख होतं तेव्हा त्याचं मूळ कारण बाहेर नसून आपल्या आत असतं. आपण सहजच इतरांना दोष द्यायला लागतो. त्याने मला फसवलं, त्याच्यामुळे मी त्रासलो, त्यामुळे माझं नुकसान झालं. पण खरी गोष्ट अशी आहे की जर एखादी व्यक्ती वारंवार तुम्हाला फसवत असेल तर चूक त्या व्यक्तीची कमी आणि तुमच्या आंधळ्या विश्वासाची जास्त आहे. म्हणूनच श्रीकृष्ण शिकवतात, जेव्हा दुःख येईल तेव्हा आधी स्वतःच्या आत पहा, बाहेर नाही. हे लक्षात आलं तर आपल्या आयुष्यातला अर्धा तणाव संपून जाईल. 2. जशी संगत तसाच रंग. जशी संगत तसा रंग ही फक्त म्हण नाही, तर जीवनाचा मोठा नियम आहे. आपण कोणत्या लोकांसोबत वेळ घालवतो हेच आपल्या विचारांवर आणि स्वभावावर थेट परिणाम करतं. जर आपली संगत सकारात्मक, प्रामाणिक आणि चांगल्या मूल्यांनी जगणाऱ्या लोकांसोबत असेल तर ते गुण आपल्यातही आपोआप येतात. समाजात आपणास मान मिळतो. पण जर आपली मैत्री वाईट सवयी असणाऱ्या, नकारात्मक विचार करणाऱ्या लोकांशी असेल तर आपली इज्जत कितीही प्रयत्न करून टिकवता येणार नाही. म्हणूनच श्रीकृष्ण सांगतात, सदैव उत्तम संगतीची निवड करा, तीच तुमच्या भविष्यास आकार देईल. 3. स्वतःच्या कर्माची जबाबदारी स्वतः घ्या. खूप लोक आपली परिस्थिती, आपले अपयश किंवा आपले दुःख यासाठी दुसऱ्यांना जबाबदार धरतात. पण श्रीकृष्ण शिकवतात की खरी प्रगती तेव्हाच होते जेव्हा आपण आपल्या कर्माची जबाबदारी स्वतः घेतो. दुसऱ्यांवर दोष टाकून कुणीही महान बनलेलं नाही. जर आपण आंधळेपणाने कुणावर विश्वास ठेवला आणि नंतर तो तुटला तर त्या चुका स्वीकारायला देखील शिका. भरोसा करा, पण विवेकाने, कारण जबाबदारी घेतल्यावरच खरे परिवर्तन घडते.
4. जीवनाचं अंतिम लक्ष मुक्ती. श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात की जीवनाचा खरा उद्देश फक्त पैसा, सत्ता किंवा इतरांवर नियंत्रण मिळवणे नाही, कारण हे सगळं क्षणिक आहे. धन आणि सत्ता हे आज तुमच्याकडे असतील, पण उद्या नाहीशी होतील. बरेच लोक संपूर्ण आयुष्यभर धन, संपत्ती, सत्ता, मान सन्मान यामध्ये गुंतून राहतात, पण शेवटी जेव्हा मृत्यू येतो तेव्हा त्याच्या हातात काहीही राहत नाही. खरी यशस्वीता तीच जेव्हा माणूस आपल्या अहंकारावर विजय मिळवतो, मनातील वासना आणि मोहावर नियंत्रण मिळवतो आणि आत्म्याची खरी शांती अनुभवतो. श्रीकृष्ण सांगतात की बाह्य सुख क्षणिक असतात, पण आत्मसुख हे शाश्वत आहे. मुक्ती म्हणजे फक्त मृत्यूनंतरचा स्वर्ग नव्हे, तर जगतानाही मिळणारी मनशांती, समाधान आणि आत्मज्ञान. जेव्हा माणूस आसक्ती, राग, द्वेष, हेवा यापासून स्वतःला मुक्त करतो तेव्हा खरी मुक्ती मिळते. म्हणूनच श्रीकृष्ण शिकवतात, जीवनाचं अंतिम ध्येय नेहमी आत्मज्ञान आणि मुक्ती असलं पाहिजे, कारण हाच मार्ग खऱ्या आनंदाकडे आणि शाश्वत समाधानाकडे नेतो. 5. वाणीवर नियंत्रण ठेवा. श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात, वाणी नेहमी सत्य, गोड आणि हितकारक असावी, कारण वाणी हीच माणसाचं खरं व्यक्तिमत्व दाखवते. कटू बोल, अपमानजनक शब्द किंवा रागात असलेली भाषा हे की क्षणभरात माणसाचा सगळा मान सन्मान नष्ट करू शकतात. ज्या ओठातून कठोर वाक्य निघतात त्याच ओठातून प्रेमळ शब्दही निघू शकतात. फक्त निवड आपली आहे. जर तुमचे बोलणे गोड, नम्र आणि प्रामाणिक असेल तर लोक तुमच्या शत्रुत्वात असले तरी तुमचा सन्मान करतील. गोड वाणी माणसाला हृदय जिंकून देते, तर कठोर वाणी मन दुरावते. म्हणून लक्षात ठेवा, जीवनात इज्जत टिकवायची असेल तर वाणीवर नियंत्रण ठेवणं हेच सर्वात मोठं शस्त्र आहे. 6. घमेंड करू नका. धन, ताकद आणि सौंदर्य या गोष्टी माणसाला क्षणिक चमक देतात, पण त्या कायमस्वरूपी नसतात. आज तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, तर उद्या तो दुसऱ्याच्या हाती असू शकतो. आज तुमच्याजवळ सौंदर्य आणि ताकद आहे, पण काळ जसजसा पुढे जातो तसतसं हे सर्व नष्ट होतं. जर माणूस या तात्पुरत्या गोष्टींवर गर्व करू लागला तर समाज त्याच्यापासून दूर होतो. घमेंडखोर व्यक्तीला सुरुवातीला लोक बघतात, ऐकतात, पण थोड्याच काळात त्याच्याशी दुरावा ठेवतात. उलट जो माणूस विनम्र असतो, साधेपणाने वागतो, नम्रतेने बोलतो, त्याचा आदर समाज नेहमी करतो. श्रीकृष्ण शिकवतात की या जगात काहीही शाश्वत नाही, म्हणून घमेंड न करता नेहमी नम्र आणि विनयशील राहिलं तर लोक तुमच्यावर केवळ प्रेमच करत नाही, तर तुमच्या पाठीशीही सदैव उभे राहतात. 7. कर्म म्हणजेच पूजा. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, फलाची चिंता करू नकोस, फक्त आपलं कर्म करत राहा. कारण जेव्हा माणूस फलाचा मोह सोडून फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य पार पाडतो, तेव्हाच तो खरा कर्मयोगी ठरतो. समाजात सर्वाधिक आदर त्यांनाच मिळतो जे लोक निस्वार्थपणे, मेहनतीने आणि सच्चाईने काम करतात. असा माणूस लोकांच्या नजरेत आदरणीय ठरतो, कारण त्याच्या प्रामाणिक कर्तव्यामुळेच समाज त्याला मान देतो. म्हणूनच लक्षात ठेवा, कर्म हाच खरा धर्म आहे आणि कर्म हीच पूजा आहे. जो आपल्या कर्मात तन्मय होतो त्याचं जीवन आपोआप आदर्श बनतं. तर मित्रांनो, हे होते भगवान श्रीकृष्णांचे 7 अनमोल जीवन मंत्र. 1. दुःख आलं की स्वतःच्या आत पहा. 2. जशी संगत तसा रंग. 3. आपल्या कर्माची जबाबदारी स्वतः घ्या. 4. जीवनाचं अंतिम ध्येय मुक्ती. 5. वाणीला मधुर आणि सत्य ठेवा. 6. घमेंड टाळा. 7. कर्मालाच पूजा माना. जर आपण या 7 गोष्टी आपल्या जीवनात आणल्या तर आपल्या व्यक्तिमत्वातून असं तेज बाहेर पडेल की समाज आपोआप आपल्याला मान सन्मान देईल. मित्रांनो, तुम्हाला हे श्रीकृष्णाचे उपदेश आवडले असतील तर हा संदेश आपल्या मित्रांपर्यंत नक्की पोचवावा आणि कमेंट्समध्ये राधे राधे लिहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहिती आणि प्रेरणादायी विचारांसह. तोपर्यंत जय श्रीकृष्णा.